निवडणुकीच्या दरम्यान राष्ट्रीय पक्ष कसे मतदारांना खुळं बनवतात हे आपण आवाज इंडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत. परवाच भाजपच्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी जाहीरनामा वाचून दाखवला. या जाहीरनाम्यातील एक मुद्दा असा होता, भ्रष्टाचाराच्या विरोधात भाजप काम करणार. मी त्यांना प्रश्न विचारला की भ्रष्टाचाराच्या विरोधात कसं काम करणार? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात विरोधकांच्यावर टीका केली आणि महाराष्ट्रात मात्र तेच भ्रष्टाचारी असणारे लोक घेऊन त्यांना तुम्ही मंत्रिपद दिलं. सांगा, भ्रष्टाचारावर पायबंद कसे घालणार? माधव भंडारी निरुत्तर झाले. तेच काय, केंद्रीय मंत्री अमित शहापासून ते कोल्हापूर जिल्ह्यातील साधा भाजपचा कार्यकर्ता सुद्धा या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नाही. भंडारी म्हणाले, चौकशी सुरू आहे. मी म्हणालो, चौकशी सुरू आहे मग मंत्रिपद का दिलं आहे? यावर सुद्धा ते निरुत्तर झाले. ये पब्लिक है, सब जानते है. याही पुढे प्रत्येक पक्षाच्या जाहीरनामा मतदारांना कसा खुळा बनवतो ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी Awaj India चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.